नमस्कार, मी विकास जगताप, शक्तिशाली टाइम्समध्ये आपण आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे अंबरनाथ सर्कस या मैदान या ठिकाणी. आज आपण पाहू शकता, भटके विमुक्त नाथपंथी डवरी गोसावी सामाजिक संस्था अंबरनाथ यांचे काही गेल्या वर्ष काही बऱ्याच वर्षापासून यांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठीच आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. भीमराव इंगोले साहेब, काय प्रश्न आहेत आपण?
आमच्या झोपडपट्टीचे प्रश्न आहेत. आम्ही गेली 25 वर्षापासून इथं सर्कस मैदानामध्ये राहत आहे. आमच्या मुलामुलांच्या शिक्षण, आम्हाला स्वतःचं हक्काचं घर घर मिळावं म्हणून गेली 25 वर्षे आम्ही तिथं शासनाला मागण्या मागत आहेत. आता सध्याला आमच्या 530 कुटुंबाच्या झोपड्या तोडून सनी आम्हाला नाट्यघराचं बांधकाम त्यांनी चालू केलेलं आहे. 530 कुटुंबाचा जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमची लोक आम्ही इथनं हटणार नाहीत. आम्हाला शासनाने कसल्याही परिस्थितीत जागा मिळावी आम्ही शासनाला विनंती करीत आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुदाम शिंदे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर, तुम्ही इथं कशासाठी आलेले आहेत आणि काय प्रश्न आहेत?
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सेवानिवृत्त सुदाम नारायण शिंदे, तसेच आमच्या नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे समाजसेवक भीमरावजी इंगवले हे गेल्या 25 वर्षापासून सर्कस मैदान अंबरनाथ या ठिकाणी जो आमचा भटका विमुक्त समाज आहे तो समाज या ठिकाणी झोपडपट्टीत आपलं राहण्यास आहे. आणि आता या लोकांच्या ज्या समस्या आहे झोपडपट्टीमधील, त्यांना पाणी, वीज, स्वच्छता, सुलभ शौचालय ह्या कुठल्याही सुविधा इथे नाही आहे. तरी हा समाज अशा निकृष्ट राहणीमानाच्या ठिकाणी तो राहत आहेत आणि शासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन या समाजातील जे 500 कुटुंब आहे त्या 500 कुटुंबाचा जो यांचा निवासाचा प्रश्न आहे ते कुठंतरी चांगल्या शासकीय जागेवर त्यांचं पुनर्वसन करावं आणि त्यांना चांगले माणूस म्हणून उच्च राहणीमानाचा दर्जा मिळावा ही शासनास माझी विनंती आहे.
वरिष्ठ पोलीस सुभाष शिंदे या ठिकाणी आलेले आहेत. सर्व पाणी करायलेले आहेत. हे गटर आणि अवस्था बघा कशी आहे. लहान मुलं आणि हे गोरगरीब कसे राहतात, जवळजवळ 25 वर्षापासून हालाचे दिवस काढतात. त्याला राहायला जागा नाही, त्याला घर नाही बराबर, त्याला पाणी नाही, गटर नाही. हे गटराचे किडे घरामध्ये जातात, तरी माझ्या गोरगरीब हे महिला कशा राहतात, कशा हालामध्ये दिवस काढतात. शासनाने याची दखल घ्यावा आणि ह्याला पुनर्वसन करावा, चांगल्या ठिकाणी यायला घर बांधून द्यावा, हीच माझी नम्र विनंती आहे. गोरगरीब आहेत, लहान मुलं आहेत, हे जर किडे घरात गेले मोठे मोठे अधिकारी तुम्ही बंगल्याने राहतात, हे पण माणसाच आहेत. माणसाकडे बघा. शासनाचा मला हात जोडून विनंती आहे, हे माणूस हे माणूसच आहे. गरीब असलं काय असलं तरी जीवन आहे, जीवन काही वेगळं नाही. माझ्या गरीबावर, या महिलावर आणि या कुटुंबावर लक्ष द्यावा ही मला शासनाला हात जोडून विनंती आहे. आणि अंबरनाथमध्ये किती ठिकाणी बघा गायरान आहे, कुठल्या जागा आहेत, त्या जागेची वाटलं तर मी साधी सिंपल बाई आहे, तुम्हाला माहिती देते. त्या ठिकाणी ह्या घरं बसले पाहिजेत आणि ह्याचं घरं बांधून दिले पाहिजेत. एक एक 10 बाय 15चा रूम नसन, त्याच्यामध्ये अक्का लेकरं आहेत, वडील आहेत, आई आहेत, कुटुंब आहेत, त्याच्यातच त्याचं भांडे, त्याच्यातच त्याचं किचन, त्याच्यातच त्याचा कपडा कसे काढीत असते. हे गोरगरीब हे शासनाने दखल घ्यावा आणि ह्याची लवकर लवकर घराची सोय करावा आणि घर बांधून द्यावा. आणि आम्ही मोर्चा काढतात, मोर्चा काढला की नुसतं आश्वासन देऊ नका. हे 100% की गरीबाला घर करून दिलेच पाहिजे, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती नाही. अहो रडाय काय, आज 25 वर्ष झालं घरागणीस गलीगणीस मी फिरलेली बाई आहे, अशी अवस्था आहे. आज जर कुणी रोडला जर आला तर त्या मुलाला मी हात जोडून विनंती करते, बाळा घरी जा, तुला शाळेत घालते, शाळा नसल तर तुला मला सांग, शाळा नसल तर मी शाळेला टाकायला होते. याची शाळेची सोय नाही, याची राहण्याची सोय नाही. शासन काय करतं, झोपलेलं आहे का? नगरपालिकात मोर्चा गेल्याच्या नंतर 25 वर्ष झालं, हार मोर्चाला मी सांगती आहे, हार मोर्चाला सांगती आहे. ज्या दिवशी माझा आमचा मोर्चा असेल भटकी समाजाचा, त्या दिवशी अहो जो मोठा अधिकारी असतो तो सुट्टीवर असतो आणि ते मोठा अधिकारी सुट्टीवर असतो आणि त्याचे जे हाताखाली असतात ते 7 ते 5 दिवसाचं आश्वासन देतात. त्याला 4-4 महिने होत आहे, 5-5 महिने होत आहे. आज 25 वर्षामधून कितीतरी मोर्चा आणि कितीतरी सक्षण काढलेले आहेत, पक्ष आश्वासन देतात, घर बांधून देण्याची कुठलीच यायची नाही नीती. तर मी शासनाला हात जोडून विनंती करते, मला भटकी समाजाची नसेल तर मी बाबासाहेबांनी जो कायदा काढलेला आहे, कायदा सर्वांसाठी आहे, कायदा आमच्यासाठीच नाही, तुमच्यासाठीच नाही. आणि त्या कायद्याला तुम्ही खुर्चीवर बसलेला आहेत, गोरगरिबाला डोळे उघडा आणि डोळे उघडून बघा आणि माझ्या समाजाला जागा आणि घर बांधून द्या. हात जोडून विनंती आहे, नाही तर मी अमर उपोषण कुणी करू ना करू, अमर उपोषणाला मी बसन. ही माझी दखल तुम्ही घेतलीच पाहिजे आणि या 2-4 महिन्यामध्ये हे घर बांधल्याच पाहिजे. तुम्हाला अंबरनाथची जागा नसेल माहिती तर मी स्वतः माहिती करून देते, कुठं गावठण आहे, कुठं गावठण आहे, कुठं गुरचरण आहे, त्या जाग्याची तुम्हाला माहिती देते. या गोरगरिबाला घर भेटलेच पाहिजे. अहो, ही गटर बघा, या गटराचे किडे घरात जातात, तुमच्या बंगल्यामध्ये हवा लागत नाही, तुम्हाला इशी पिशी राहतात. या संविधानानं तुम्हाला सर्व केलेलं आहे, संविधानाच्या कायद्यानं माझ्या गरीबाला घर भेटलंच पाहिजे. तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, नाहीतर मी स्वतः माझा समाजचा असेल पण मी अमर उपोषणाला माझ्या जीवन गेलं तरी चालेल, पण माझ्या या झोपडपट्टीला घर भेटलंच पाहिजे. हात जोडून माझी विनंती आहे शासनाला.
आज आपण सर्कस मैदान अंबरनाथ या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे झोपडपट्टीवासी आहे, जे आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीचे जे लोक किती हलाखीच्या परिस्थितीत राहतात, हे लहान मुलं, हे परिवार, यांना कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुखसुविधा, पाणी नाही, गटर नाही, लाईट नाही, 10 बाय 4चं पत्र्याचं शेड, प्रचंड उष्णता, प्रचंड पाऊस, अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये हा गरीब भटका विमुक्त समाज या ठिकाणी आपलं जे ह्या जीवन हे नरकमय याच्यामध्ये जगत आहे. याबाबत शासनाने कुठेतरी त्याची नोंद घ्यावी आणि ह्या गरीब लोकांचं, ह्या भटक्या विमुक्त समाजातील लोकांचं कुठेतरी शासकीय भूखंडावर अंबरनाथच्या जवळपास चांगल्या ठिकाणी यांचं पुनर्वसन करावं, यांना राहण्यासाठी चांगली घरं द्यावी, यांना पाणी, लाईट, ज्या शासनाने मूलभूत सुखसुविधा देणं आवश्यक आहे त्या जातीसाठी देणं आवश्यक आहे. अन्यथा 25 वर्षापासून हे बांधव या सुखसुविधापासून वंचित आहेत आणि ह्या सुखसुविधा जर नाही मिळाल्या तर ह्याचा जो रोष आहे तो शासन दरबारी निश्चित उमटेल आणि प्रचंड ताकदीनिशी हा आमचा महाराष्ट्रातील भटका विमुक्त समाज या गोष्टीची कुठेतरी शासनाच्या निदर्शनास आणून देईल की ही अशी हालाकीची परिस्थिती आमची असतानाही आपण आमच्याकडे दुर्लक्ष जाणून बुजून करता. त्यासाठी याचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात आंदोलन किंवा फार मोठं एखादं आंदोलन वगैरे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा भटक्या विमुक्त समाजापैकी मर्यायी आणि कडक लक्ष्मीवाले जे लोक आहेत, जे आपल्या आसूड आणि याच्या जो मर्यायचं जे साधन आहे त्याच्या पारंपरिक कलेवर आपलं पोट भरणारे आहेत, तो गरीब समाज किती हलाखीच्या परिस्थितीमध्ये आज जीवन जगतो ह्याचं ही ज्वलंत उदाहरण आहे. आणि निश्चित ह्या गोष्टीला कुठेतरी आपण वाचा फोडणं आवश्यक आहे आणि ह्या समाजाची जी व्यथा आहे ती शासन दरबारी आपल्याला मांडणं फार गरजेचं आहे. त्यासाठी सर्व भटक्या विमुक्त जाती जमाती लोकांनी एकत्र येऊन या गोष्टीचा कुठेतरी शासन दरबारी ह्या गोष्टी मांडल्या पाहिजे आणि शासनाने त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून ह्या गोष्टीचं निरसन आणि ह्या गोष्टीचं कुठेतरी चांगला ह्या लोकांच्या पर्याय व्यवस्था करणं आवश्यक आहे.